केला. मला एवढं सांगायचं की या तालुक्याच्या विकासाकरता 3300 कोटी रुपयाचा निधी आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून 3300 कोटी रुपयाचा निधी या तालुक्याकरता आणला आणि तालुक्यातल्या ग्रामीण खेड्यापाड्यापर्यंत रस्त्याचं जाळ उभारलं गेलं. शेतकऱ्याला न्याय देण्याच्या करता सर्वसामान्य आदिवासी भागामध्ये देखील रस्त्याच्या समस्या सोडवण्याचं काम केलं. उद्याच्या कालखंडामध्ये राज्य सरकारने राबवलेली लाडकी बहीण योजनेचं योग्य प्रकारचं नियोजन या तालुक्याच्या लाडकी बहीण योजनेच्या अध्यक्ष असल्यामुळे जवळपास 1,06,000 महिलांना लाडक्या बहिणींचे हप्ते मिळवून देण्याचं काम आदरणीय अतुल शेट्टी केलं. मी या तालुक्याचा वारकरी संप्रदायाचा विचार केला तर वैकुंठवासी गुरुवारे कोंडाजी बाबा डेरे असतील, सात बाबा वायकर असतील, रामदास बाबा मनसुख असेल, अशा या वारकरी संप्रदायाचा हा तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम गेल्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये झालं. काही कोरोनाच्या कालावधीमध्ये वारकरी संप्रदायाचे काही धार्मिक कार्यक्रम बंद होते आणि त्या कालखंडामध्ये देखील संपूर्ण वारकरी संप्रदायाचे कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, यांना त्या ठिकाणी अडचणीच्या काळामध्ये मदतीचं खंबीरपणे उभं राहण्याचं काम अतुल शेट्टी केलंय. आणि म्हणून या तालुक्याला वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा जतन करणाऱ्या माणसाला आपल्याला येत्या 20 तारखेला विधानसभेमध्ये पाठवायचं. मी तर म्हणेन या महाराष्ट्राच्या मध्ये छत्रपती शिवाजीराजांचा वसा आणि वारसा जतन करण्याचं काम आदरणीय अतुल शेठने केलं. अतुल शेठ, मला इथं सांगायचं, छत्रपती शिवाजीराजांना एवढं 51 वर्षाचं आयुष्य लाभलं गेलं. 38 वर्ष तुमच्या आमच्या जनसामान्याच्या माणसाकरता रहितेचं राज्य उभं केलं. पण जेव्हा वयाच्या 14 वर्षी राजाच्या पाटलानं.